लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत टाकरखेडा येथील एक लहानू भक्त आहेत, ज्यांचं प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन झालेलं आहे आणि ते आपल्या जीवन प्रवासातील त्यांच्या सेवा कार्यातील काही अनुभव आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. दाजी जय गुरु. जय गुरु.
जय गुरु, जय राम.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
एकनाथ दौलतराव अतकरणे,
मूळचे राहणारे?
मूळ नांदुरा, गवळा नांदुरा, आष्टी सर्कल.
बरं बरं. तर तुम्ही मला सांगा, समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घ्यावंसं कसं वाटलं तुम्हाला आणि त्यांचा ध्यास कसा लागला?
हा, बाबाजीची कीर्ती आम्ही ऐकली.
हो.
कीर्ती ऐकल्याच्यानंतर आम्ही शाळेतले मुलं होतो तिघंजणं,
हं, हं.
वासुदेव बोकडे, देवदास बोडाखे आणि मी, असे तिघंजणं गुडगुडी खेळत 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 आलो.
हो हो. बरं.
आष्टी आलो.
हं,
आष्टीवरून मग इकडे तळेगाव, तळेगाववरून इकडे गाठलं सीधा टाकरखेडा.
हं. बापरे, पायीच का?
पायी गुडगुडी खेळत दिवस बुडला.
बरं. हो हो. हो.
तिथं टाकरखेडले रेतीचे गंज होते, त्या ठिकाणी मग आम्ही विश्रांती केली.
बरं. हो.
हां, त्यानंतर सकाळी उठलो, गंगेवर गेलो, स्नान वगैरे केलं आम्ही तिघाही जणांनं.
हो. हो. बरं.
हां, मग दर्शन घेऊ बा आता.
हं.
रात्रीच्या वेळेस दर्शन काही घेतलं नव्हतं.
हो.
मग आता दर्शन घेऊ या उद्देशानं आम्ही नदीवरून निघालो.
हं.
इथं कडूबाबाच्या इथं लहानुजी महाराज होते.
हो.
मग त्या ठिकाणी गेलो.
हो.
बाबाजी एकच म्हणाले, अरे कशाले आले रे म्हणे, तुमचे आई वडील पाहून झाले तिकडे, सीध्या भाषेत जा म्हणे, तुम्हाला काही कमी नाही.
हं. हं. हो. असं काय?
हां, जा म्हणे, आता लवकर जा.
हां.
मग निघालो आम्ही खडका रोडनं.
हो. असं असं.
खडका रोडनं निघाल्याच्यानंतर
हं.
आम्ही खडक्याले गेलो. खडक्याले आम्हाला बंड्या भेटल्या
बरं.
आणि त्या बंड्या जाऊन राहिल्या होत्या नेरले.
असं काय.
तिथं होता पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक मोठा, कोण्यातरी संताचा.
हं. बरं.
हा, ते बंडीवाले म्हणे, अरे कुठे चालले रे बाबा?
हं.
म्हटलं आम्ही गावले चालले. अरे म्हणे बसा म्हणे, आपण जाऊ नेरले, तिथं म्हणे पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक आहे बाबाजीचा, काय त्या ठिकाणी जाऊ म्हणे आपण.
हो. बरं. हं. हं.
आणि असे मग त्या बंडीत बसलो आम्ही तिघही जण.
हो.
संध्याकाळ झाली जाता जाता, हां, तिथं पुरणपोळीचा जेवायला मिळालं मस्त.
बरं. बरं, बरं.
हा, सुंदर जेवण करायला मिळालं.
हो.
मग दुसऱ्या दिवशी मग आम्ही त्याच बंडीत बसून
हं.
गावले यासाठी निघालो.
हं.
तर तिथं बेल्लोरा आहे, बेल्लोऱ्यापर्यंत त्या बंड्या आल्या.
बरं.
बेल्लोऱ्यावरून आम्ही मग पायदल आलो नांदोरा.
असं का? हं.
हा, हे झाली इथपर्यंतची कहाणी आमची.
हो. टाकरखेड्याला कसे काय आले मग?
हां, मग आता ते इथपर्यंतची कहाणी ही सुरुवातची होय ना.
हो, सुरुवातीचे.
न टाकरखेड्याले मग आमचं गाव गेलं धरणात,
बरं.
शिंबोरा धरण.
हं, हं, हं.
मग त्या ठिकाणी आमची शेती वगैरे होती गावले, पैसे मिळाले.
हो. बरं.
पैसे मिळाले त्यानंतर इथं भुजाडी दिवाणजी होते,
हं.
ते आमच्या गावचे कोणीतरी रिश्तेदार होते.
बरं, बरं.
ते म्हणे टाकरखेडले जमीन चांगली आहे, हे आहे ते आहे, चला टाकरखेडले तुम्ही जमीन घ्या म्हणे, आता इथली तर गेली तुमची जमीन.
हो. असं, असं. हो.
मग आमचे मोठे भाऊ रामदासराव करणे
हो. हं, हं, हं.
हे मोतीराम भुजाडेबरोबर आले.
बरं.
मग आल्याच्यानंतर मग ते दिवाणजी होते ते देशमुखाच्या खटल्यात.
हं. बरं.
मग जमीन वगैरे दाखवली ते असं तसं. तर आमच्या भावाला पसंत पडली जमीन.
हो.
हा हा हां. नंतर काही पैसे तिकून मिळाल्याच्यानंतर ते जमीन खरेदी केली.
हं. असं.
हा हा, खरेदी केली तर आम्ही तिघं भाऊ,
हो.
तिघं भावानं आम्ही ते मोठे भाऊ असल्याकारणानं कारभारी तेच होते ना.
हं, हं.
मग 4-4 एकर आम्ही जमीन तिथंच आमच्या मोठ्या भावाने घेतली, प्रत्येकाची नावे.
बरं. हो.
मग एक वेळा मी त्यावेळेस राहो अकोला, अकोला भेलपुरीचा धंदा होता माझा.
हो काय? बरं. हो, हो. बरं.
हां, मग तिथून आणायचे, इथं जमीन घेतली बाबा तर आपण पाहायला जाऊ टाकरखेडले.
टाकरखेड्याला. बरं.
जमीन पाहिली, मी आता जमीन तर योग्य आहे, काही हरकत नाही.
हो.
मग रघुनाथ महाराजचं दर्शन घेतलं.
हं. बरं.
आता ते होते बाहेर गावले, ते गाव कोणचं आहे तर ते
आठवत नाही. बरोबर.
मग त्या ठिकाणी आम्ही गेलो.
हो.
मी, रामदास धुजाळे आणि माझा मित्र नामदेव तायवाडे, त्याने या ठिकाणी जमीन घेतली टाकरखेडले.
हो. बरं. हं.
तिथंच गेलो. रात्रीचा त्यांचा कार्यक्रम चांगला आहे.
हो.
तो रघुनाथ महाराजांचा कार्यक्रम रात्रीचाच राय.
हो. हो, रात्रीचेच ते करे वाटते.
हो हो हो, सर्व बापा बापा रात्रीच पहाटपर्यंत जवळजवळ समजायला 3:30-4 तर वाजूनच जायला.
प्रार्थना वगैरे सगळं, चहा-पाणी. हो, हो. पहाटेपर्यंत. हो. मग?
मग त्यांनी मला इथचा तिथंसा गेल्याच्यानंतर टाकरखेडचा इतिहास सांगितला, पूर्ण इतिहास सांगितला, डेंजर इतिहास टाकरखेडचा.
बरं. हो. असं, असं. हो, हो.
हा इतिहास सांगितल्याच्यानंतर आता म्हणे तुला इथंच राहावं लागते म्हणे
असं काय?
टाकरखेडले.
<chuckles> त्यांनी बाबाजीचा प्रसादच होता काय? हो.
बाप्पा जवळ घेऊन झोपे ते लहानुजी महाराज रघुनाथ महाराजाले जवळ घेऊन झोपे.
हो. हो. हां, सांगा.
ते रघुनाथ महाराजांना आपली ओळख नाही दिली, प्रसिद्धी नाही केली, काय ते आपली गुपचूप ठेवली, पण त्यांचे पुष्कळ कार्य आहे.
हां, प्रसिद्ध. साक्षात्कार आहे. बरं.
हो, साक्षात भक्ताला
मग मग काय झालं? इथंच राहावं लागते म्हणे.
इथंच राहावं लागते म्हणे, टाकरखेडलेच राहावं लागते म्हणे.
हं.
आता म्हणे तिकडला रस्ता बंद झाला म्हणे.
हं.
मग मी माझ्या मित्राले म्हटलं, का रे बुवा नामदेव, नसतं आलं तर बरं झालं असतं म्हटलं, बाबाजीच्या दर्शनाले.
हो. <chuckles> हो, असं वाटलं तुम्हाला तेव्हा.
हो म्हटलं, आता तिथंच आम्हाला व्यवसाय आहे अकोल्याले, आता ते म्हटलं कसं होईल.
हां. हं. बरं. हं.
मग टाकरखेडले आल्याच्या नंतर विचार असा केला का एक तर संतापाशी जा नव्हतं लागत, गेलं तर आता त्याच्या मतानं ऐकाच लागेल आपल्याला.
हो. हो. ऐका लागेल. हां, अशी बुद्धी तुम्हाला बाबाजीने दिली. हं.
मग बाबाजीच्या म्हणण्याप्रमाणे मी टाकरखेडले स्थायिक झालो.
हं. असं, असं.
हो, तेव्हापासून मग टाकरखेड नाही सोडलंच नाही.
टाकरखेड काही सोडलं नाही. त्यानंतर तुम्ही संस्थांमध्ये ते पावत्या घेण्याची एक सेवासुद्धा दिली आहे. की
तर ते त्या सेवा तर समजा 95मध्ये केली, ते 95-96मध्ये मी भगवंतराजीच्या काळातही केली.
असं काय? असं, असं.
हा,
असं. आता काय वय वय आहे काकाजी तुमचं?
आता माझं 27/2/42चा जन्म आहे,
अच्छा. असं, असं.
27/2/42.
अच्छा.
हा, ते आमच्या एवढी मी लहान होतो त्यावेळेस इंग्रजाचे म्हणे ते शिपाई आहे, असं हे तसं हे असे ते सांगितले.
हो. हं.
हो
बरोबर आहे.
हो
स्वातंत्र्य मिळायच्या आधीचाच आहे ना तुमचा जन्म?
हा, आधीच होती हां, 47 मिळालं ना आपण.
बरोबर. हो, हो. हं.
बस मग त्याच्यानंतर मग याच ठिकाणी टाकरखेडे स्थायिक झालो.
हो.
बाबाजीच्या कृपेनं काही कमी नाही पडली आजपर्यंत. त्या 4 एकराची आज माझ्याजवळ 12 एकर जमीन आहे आणि 12 एकराले पाणी भरपूर आहे.
सगळं बरोबर. अच्छा. बरोबर आहे.
हा, 3 मुलं आहे.
बरोबर आहे.
हो, 3 मुलं आपापले कामं करते, शेतीचंही काम करते.
हो.
2 ॲटो आहे, दोघा जणांचे 2 ॲटो आहे आणि लायनाचा ट्रॅक्टर आहे, एक ट्रॅक्टर आहे घरी.
हो.
हो, शेतीचं काम सर्व सर्व मिळून करते एक ट्रॅक्टर. तर ते आता बाकी मुलं चांगली, सुना चांगल्या, साऱ्या गोष्टी व्यवस्थित आहे.
आणि 82व्या वर्षीसुद्धा तुमची प्रकृती एकदम स्वस्थ आहे, टणक आहे.
<laughs>
ही बाबाजीची तुमच्यावर कृपाच आहे.
हा,
बाबाजीनंच अक्षरशः तुम्हाला इथं आणलं असं म्हणाल काही हरकत नाही टाकरखेड्यात.
हे रघुनाथ महाराजाची मेहरबानी.
हां, बरोबर आहे.
हेच ठिकाण तुले थांबाच लागते पण इथं.
थांबाच लागते, बरोबर आहे.
हो, मग त्यानंतर हो, काही कमतरता नाही पडली जीवनात, काही नाही, शनी नाही, साडेसाती नाही, काही नाही, काहीच नाही आठवलं.
अच्छा. बाबाजीच्या सानिध्यात थांबवा तू. बरोबर. हो, बरोबर. काय काय बरोबर.
हा, हो, काही आठवण नाही.
संतांचा आश्रय होता तुम्हाला. बरोबर आहे, अजूनही आहे. तर दाजी, आज तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.